नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही चांगला प्रतिसादही देता. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे जेजुरी गडाचा मोठा उखाणा. मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उखाणा मी स्वतः बनवला आहे. त्यामुळे तुम्हाला जर अशा पद्धतीचे स्वतःच्या गावाबद्दल किंवा जिल्ह्याबद्दल उखाणे बनवून हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा उखाणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर सुरू करूया जेजुरी गडाचा मोठा उखाणा. जेजुरीच्या गडावर भंडाऱ्याची उधळण. जेजुरीच्या गडावर भंडाऱ्याची उधळण, खंडोबाच्या दर्शनाने सुखी होतो प्रत्येकजण. चंपाषष्ठीचा उत्सव येथे भव्य भरे. चंपाषष्ठीचा उत्सव येथे भव्य भरे, येळकोट येळकोट जय मल्हार गर्जनेत भक्त सारे नाचे. व्यापाऱ्याची कन्या म्हाळसा तिला राग आहे फार. व्यापाऱ्याची कन्या म्हाळसा तिला राग आहे फार, धनगराची बाणाई तिचा स्वभाव शांत आणि उदार. म्हाळसादेवींचे माहेर नेवासा आहे दूर. म्हाळसादेवींचे माहेर नेवासा आहे दूर, बाणाईच्या चंदनपुरीला भंडाऱ्याचा पूर. दोन पत्नींच्या प्रेमात खंडेरायांचा संसार. दोन पत्नींच्या प्रेमात खंडेरायांचा संसार, त्यांच्या कथा इतिहासाचा अखंड हा आधार. खंडेरायाच्या कृपेने संसार होऊ सुखी. खंडेरायाच्या कृपेने संसार होऊ सुखी, रावणचे नाव घेते तुम्हा सर्वांच्या साक्षी. तर मंडळी, हा होता जेजुरी गडाचा मोठा उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच अजून छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.